शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष या माध्यमातून शासनाच्या अनेक ज्या काही लोकप्रिय योजना असतात त्या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं, त्या संदर्भातलं माहिती देणं, त्याचं मार्गदर्शन करणं आणि पात्र लाभार्थ्यांकडनं त्या कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना ते लाभ मिळवून देणं या संदर्भातलं एक कार्यशाळा शिबिर आज नाशिक शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे आणि ती कार्यशाळा या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. मला विश्वास आहे की या माध्यमातून पात्र हजारो लाभार्थ्यांना त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपण लाभ मिळवून देऊ शकू. पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, शासन आपल्या दारी या मोहिमेच्या अंतर्गत अनेक शासकीय योजनांचे लाभ तळागाळाच्या पात्र लाभार्थ्यांपर्यंत शासनाच्या विभागाच्या वतीने त्याची अंमलबजावणी केलेली आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि म्हणून त्याच पद्धतीने ही योजना पण भविष्य काळामध्ये राबवली जाईल.
दादा, नगर परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर आपण स्वबळावर लढण्याची तयारी करतोय का? तशी आपल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे का? आता सध्या काय परिस्थिती आहे, कशी तयारी चालू आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही स्थानिक पातळीवर चर्चा प्रगतीपथावर आहेत. अर्थात महायुतीमध्ये कोणती जागा कोणत्या पक्षाला मिळेल आणि म्हणून आणि प्रत्येक पक्ष ज्याची त्याची तयारी करत असतो. शिवसेना पण या निवडणुकीची तयारी करते आहे.
ऑलरेडी आचारसंहिता लागलेला आहे, पण युतीची अद्याप घोषणा झालेली नाही, त्यामुळे अजून किती वेळ वाट बघणार आहात?
नाही, महायुतीची घोषणा झालेली आहे ना.
स्थानिक स्वराज्यामध्ये.
निवडणुकांमध्ये.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये.
बरोबर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकींना सामोरं जायचं आणि त्या पद्धतीने तयारी आम्ही केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या त्या पद्धतीने त्याला आम्ही सामोरं जाऊ.
दादा, आता हा
तुमचा मित्र पक्ष भाजप जो आहे तो नाशिक महापालिकेत 100 प्लसचा नारा देतोय. अनेक ठिकाणी त्यांचे नेते म्हणतायत की आम्ही एकटी निवडणुका लढणार आहोत, आमची तयारी एकला चलोरीची आहे. एकीकडे तुम्ही त्यांना धरण्याचा प्रयत्न करताय, ते तुम्हाला सोडण्याचा प्रयत्न करताय, नेमकं काय?
<laughs> धरणं सोडण्याचा काही विषय नाही. मला वाटतं की प्रत्येक पक्षाला ज्याच्या त्याच्या जागा वाढल्या पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा असते. जसं मी सांगितलं की काय काय घडतंय त्या पद्धतीने आहे त्या परिस्थितीला सामोरं जाऊ.
अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळा एक नुकताच समोर आलेला आहे. आपली नेमकी पक्षाची त्या संदर्भात काय भूमिका आहे, आपली काय मागणी असणार आहे? याच्यात सखोल चौकशी व्हावी अशी तरी मागणी असणार आहे.
मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्या समोर त्यांनी काय काय वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्या समोर ठेवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भातला निर्णय करते.
दादा, आपण खरं तर शिवसेनेतले ज्येष्ठ नेते आहात. तिकडे कोकणामध्ये ठाकरे आणि शिंदे अशी युती होती स्थानिक पातळीवर, ते दोघं एकत्र येऊन त्या ठिकाणच्या निवडणुका लढण्याची तयारी करतायत. त्यावरती नारायण राणे असं म्हणतायत की ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना एकत्र येऊन स्थानिक पातळीवर म्हणजे सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये जर एकत्र लढणार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबरचे संबंध तोडू, अशा प्रकारचा थेट इशारा नारायण राणेंनी दिला आहे.
मला या संदर्भातली माहिती नाही. मी आपल्याला एवढंच सांगितलं की होऊ शकतं. आता स्थानिक पातळीवरच्या ज्या ज्या काही भूमिका होतील त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागेल. शिवसेनेची पण आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी आहे.
राणेंनी तुमच्याशी संबंध तोडले तरी तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम राहणार का? दादा, राणेंनी इशारा दिलेला आहे की आम्ही संबंध
मी आपल्याला सांगितलं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांचे आम्हाला सर्वांना आदेश आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याची कामं सध्या सुरू आहेत, बैठका होत आहेत. आपण त्या बैठकांना नाहीये, समन्वय दिसत नाहीये का? अनेक बैठकांना बोलवलं जात नाही असा आरोप होतोय म्हणजे पदाधिकाऱ्यांचा पण.
मला वाटतं की मुंबई पातळीवर, मंत्रालय पातळीवर ज्या बैठका सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संपन्न झाल्या, तर नाशिक जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून तिकडे जेव्हा जेव्हा बोलवलं गेलं तर मी स्वतः तिकडे उपस्थित आहे.
उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. 4 दिवसांचा दौरा झाला, आता ते संपत आहे. सरकार समोर तुम्ही जात नाही तोपर्यंत सरकार गुडघे टेकणार नाही असं ते शेतकऱ्यांना आवाहन करत आहे.
मला वाटतं की थोडासा उद्धव साहेबांनी उशीर केला. ज्या काळामध्ये खऱ्या अर्थाने परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यामध्ये आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यात शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात कधीही न भरून येणारं नुकसान झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याची गंभीर दखल घेत आपण जर बघितलं असेल तर तात्काळ पंचनामे करणं, त्याचा अहवाल मंत्रालय पातळीपर्यंत जलद गतीने प्राप्त करून घेणं आणि आलेल्या अहवालानुसार तो निधी त्या त्या जिल्ह्याला वर्ग करणं. हो, मध्ये काही टेक्निकल तांत्रिक काही मुद्दे यायचे आणि त्या संदर्भात पण चर्चा विनिमय करून लवकरात लवकर ते नुकसानीचा निधी संबंधित शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारने केलेली आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात निधी शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे. अर्थात जे शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, आता आपण नाशिक जिल्ह्याचा जरी विचार केला तरी आपण पाहतो की आज द्राक्ष उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते अडचणीत आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण आणखी जास्तीचा दर मिळण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि म्हणून आणि साहजिक आहे, शेतकरी बांधवांच्या महायुतीकडनं त्या अपेक्षा आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वतीने त्या पूर्तता केली जाईल.
पण त्या अपेक्षा पूर्ण होत नाही म्हणून विरोधकांना उतरावं लागतंय रस्त्यावर.
नाही, मी सांगितलं ना की जेव्हा ह्या अतिवृष्टीच्या घटना झाल्या तर स्थानिक पातळीच्या पासून तर राज्य पातळीवरच्या सर्व नेत्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष भेटी दिलेल्या, पाहणी केलेली आणि प्रशासनाला पण त्याच काळामध्ये कामाला लावलेलं होतं.
भाजपचे मंत्री विखे पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे की कर्ज घेतात, सोसायट्यांकडून पैसे घेतात आणि पुन्हा एकदा कर्जमाफी मागतात, असं त्यांनी शेतकऱ्यांबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं.
नाही, मला वाटतं की मी काय ऐकलं नाही असं ते बोललेले, परंतु आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी शेतकरी बांधव असू देत किंवा कोणतेही विषय असू देत, आपण जबाबदारीने बोललो पाहिजे.
दादा, ह्या आता जो कक्ष स्थापन केला या कक्षाचा निवडणुकीमध्ये कसा फायदा होणार?
नाही, हा विषय निवडणुकीपुरता मर्यादित नाही.
पाठीमागच्या काळामध्ये शासन आपल्या दारी म्हणजे शासनाचे अधिकारी त्या पात्र लाभार्थ्याच्या घरापर्यंत जायचे, कागदपत्रांची पूर्तता करायचे आणि त्या लाभाचं वितरणचा कार्यक्रम संपन्न करायचा शासनाच्या वतीने, ते आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. मला वाटतं की त्या काळामध्ये 5 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना त्या योजनांचे लाभ आपण त्या काळामध्ये शासनाच्या वतीने मिळवून देण्यात यशस्वी झालो होतो. आणि त्याच धर्तीवर आता शिवसेना पक्षाच्या वतीने त्या पात्र लाभार्थ्यांना त्या योजनांची माहिती देणं, त्याला काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने कोण याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतो, ही मोहीम राबवली जाणार आहे. हा काही निवडणुकीपुरता विषय नाही. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचा हा एक भाग आहे.
दादा, जिल्ह्यामध्ये वंदे मातरम म्हटलं जात नाही काही मुस्लिम शाळांमध्ये, मदरशामध्ये, तर आपण काही कारवाई त्यावर करणार आहोत का? अनेक ठिकाणी सुट्ट्या घेतल्या गेल्या आणि
वंदे मातरम हे राष्ट्रगीत आहे. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये या गीताने अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून प्रत्येकाने भारतीयाने ते गायलं पाहिजे. याच्यामध्ये मला वाटतं की खूप वेगळ्या चष्म्याने कोणाला पाहण्याची आवश्यकता नाही आणि जाणीवपूर्वक जर कोण याला वेगळं रूप द्यायला घेत असेल तर ते योग्य नाही.
मालेगावचे माजी
नाही, यासाठी काही कारवाई?
मालेगावमधल्या काही शाळा ज्या आहेत,
आमदार, मालेगाव
आसिफ
मालेगावमधल्या ज्या काही शाळा आहेत,
माजी आमदार आहेत, त्यांनीच ते त्याला विरोध केलेला आहे. ते म्हणले आम्ही संविधान मानणारे आहोत, आम्ही वंदे मातरम मानणार नाही, असं माजी आमदार आसिफ शेख म्हणतायत.
शेख कालच म्हटले, मैं वंदे मातरम नहीं कहूंगा.
मला वाटतं की अशा लोकांच्या बुद्धीची आपण कीव केली पाहिजे. आपल्या देशाच्या मातृभूमीला नमन याच्यामध्ये कोणाला वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
दादा तुम्ही शिक्षण दादा,
आपण
दादा, एकच मिनिट, एकच मिनिट.
दादा, दादा, एकच मिनिट.
मालेगावमधल्या ज्या काही शाळा आहेत, उर्दू दादा,
ऐका ना, आपण आता
80 उर्दू शाळा आहे, त्या बेकायदेशीर पद्धतीने सुट्ट्या आहे,
मालेगावमधल्या 80 उर्दू शाळा आहेत, त्यांनी दिवाळीपासून सुट्टीवर गेलेल्या आहेत. वंदे मातरम म्हणायचं नाहीये आणि म्हणून त्या सुट्टीवर गेल्या अशा प्रकारचा आरोप केला जातो. मालेगाव मधल्या 80 उर्दू शाळा आहेत,
सुट्टीवर गेलेलो आहे.
हा म्हणजे शाळा बंद ठेवलेल्या आहे बेकायदेशीर पद्धतीने.
बेकायदेशीर पद्धतीने.
अजून शाळा सुरूच केल्या नाही, दिवाळीच्या सुट्ट्या संपून आता 10 दिवस उलटले.
मी त्याचं तात्काळ माहिती घेतो, मग आपल्याला बोलतो.
दादा, मालेगावातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी जे आहे ते शेकडो कोटींचा घोटाळा समोर आला.
दादा,
आता त्याच्यात काही शिक्षण अधिकारी निलंबित देखील केले, मात्र आर्थिक गुन्हे शाखेकडनं जो तपास सुरू आहे तो सध्या मंदावल्याचं बघायला मिळतंय. अनेक बोगस शिक्षक भरती जे आहे ते या प्रकरणामध्ये झालेली आहे. मोठा घोटाळा.
आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याची खोलवर चौकशी चालू आहे.
त्याच्यातनं जे काही समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि आपल्याला हेही माहिती आहे की संपूर्ण राज्याच्या या विषयांवर चौकशीसाठी एक स्वतंत्र SIT गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या SITच्या माध्यमातून हे सर्व प्रकरण त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल.
ज्या संस्था चालकांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू होतं त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? ज्या संस्था चालकांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू होतं त्यांच्यावर काही?
निश्चितपणे ज्यांचा ज्यांचा दोष असेल त्या सर्वांवर कारवाई होईल.
महापालिकेची बीडी भालेकर शाळा ही आता पाडली जाणार आहे. तिथे रेस्ट हाऊस बांधण्याचा महापालिकेचा विचार आहे. तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुमच्या जिल्ह्यामध्ये चांगली शाळा उभं करणं हे अपेक्षित असताना अशी शाळा पाडली जाते.
बीडी भालेराव भालेकर या शाळेच्या संदर्भामध्ये मला नाशिकमधनं आपल्याही पदाधिकाऱ्यांकडनं आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांकडनं काही नाशिककरांच्या वतीने पण सूचना आल्या होत्या. मी स्वतः तात्काळ आयुक्त महोदयांशी या संदर्भामध्ये संवाद साधलेला आहे. त्यांनी मला अशी माहिती दिली की गेल्या 4 वर्षाच्या पासून तिथे विद्यार्थी उपलब्ध न झाल्यामुळे ती शाळा बंद आहे. त्या शाळेच्या इमारतीचं स्ट्रक्चरल जे ऑडिट करण्यात आलं तर त्या ऑडिट रिपोर्ट प्रमाणे कदाचित ती शाळा कधी त्याला गालबोट स्ट्रक्चरल लागू शकत आणि म्हणून तरी पण मी त्यांना सूचना करणार आहे की हरकत नाही, अशी जर वस्तुस्थिती असेल तर त्या ठिकाणी सर्व नाशिककरांच्या भावना पाहता आपण त्या ठिकाणी परत पाहिजे तर आता एक शिष्टमंडळ भेटला की त्या ठिकाणी समजा ते डिमॉलिश करणं आणि परत तिथे आपण शाळेची निर्मिती करूया, अशा प्रकारची सूचना मी करणार आहे.
ही असं जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांचं असं म्हणणं आहे की टप्प्याटप्प्याने तिथली विद्यार्थ्यांची पटसंख्या ही कमी करण्यात आली. तिथे वेगवेगळ्या बिल्डर लॉबीचा त्याच्यावर डोळा होता, परंतु आता महापालिका करते, परंतु ही पटसंख्या कमी करण्याचंही षडयंत्र रचण्यात आलं.
नाही, आता बघा, ही 4-5 वर्ष आधी.